नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पालकर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आहोत शहापूर शिवतीर्थावरती आणि शहापूर शिवतीर्थावरनं शिव गर्भ संस्कार भूमी किल्ले माऊली शहापूर शिवतीर्थ ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी लेण्याद्री जुन्नर असा हा शक्तिभक्ती पायदिंडी सोहळा आता सुरू होतोय आणि शहापूरमधनं ही दिंडी आता शिवनेरीच्या दिशेने प्रस्थान करत आहे. शिवतीर्थावरती शिवविचारांचा जागर करण्यात आलेला आहे आणि हजारो शिवभक्त या पायदिंडी सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. याचं आयोजन शरद फरडे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
शिवविचारांचा जागर म्हणजे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस शक्तिभक्ती पायी दिंडी सोहळ्याचं हे आयोजन आज शहापुरातून झालेलं आहे.
अतिशय चांगला असा हा पायदिंडी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
शिवगर्भ संस्कारभूमी किल्ले माऊली शहापूर शिवतीर्थ तर ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी लेण्याद्री जुन्नर
अशी ही शक्तिभक्ती पायदिंडी सोहळ्याची ही जी आता आपण दृश्य पाहतोय. शहापूरमधनं शक्तिभक्ती पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय. दिंडी आता शिवनेरीच्या दिशेने मार्गस्थ होते, काय सांगाल?
हे अतिशय पवित्र काम आहे आणि राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती माहुली किल्ला आणि शहापूर ठाणे जिल्हा एक वेगळं आदर्श या ठिकाणी या पालखीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांचं विचार, जे शिवाजी महाराजांचं एकूण आपण सगळं वाचनात इतिहासामध्ये जे आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे, त्यामुळं आदर्श राजे हे आपल्या सगळ्यामध्ये एक अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे आणि आपल्याला जगाच्या पाठीवर कुठलाही आदर्श शोधायची गरज नाही, हेच आपला आदर्श जग घेत आहे. आणि म्हणून या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने शरद फरडे आणि त्यांचे कुटुंब आणि सर्व शिवभक्त जे एकत्र येऊन अशा स्वरूपाची संकल्पना जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभर जावा आणि या संकल्पनेतनं जे काय दिंडी आणि ज्या पालख्या ज्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रातनं शिवाजी महाराजांच्या पालखीचं हे निमित्त जरी असले तरी विचार जे आहेत ते विचार गावोगावी आणि संपूर्ण देशभरामध्ये जावं अशा स्वरूपाचा हा कार्य आहे. आणि म्हणून या शिवभक्तांना या पालखीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.